नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. चला जरा कोकणात एक फेरफटका मारून येऊया. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे आणि उद्धव ठाकरेंचे खास विश्वासू विनायक राऊत यांची चांगलीच जुंपली आहे. आधीच राणे आणि ठाकरे म्हणजे uddhav thakare यांचं वैर सगळ्यांना माहिती आहे. आता काय झालं, राणेंच्या बाजूनं अमितभाई शहा आणि राज ठाकरे उतरले आणि गेले दोन दिवस कोकणात म्हणजे कणकवली, मालवण, रत्नागिरी या भागात जोरदार घुमशान सुरू आहे. तर ही झाली पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे Ubatha caught by Rane bold Raj. Ubatha caught by Rane bold Raj. कणकवलीच्या फडामध्ये दिसले उत्तुंग षटकार. उद्धव राणे आणि राजचे तुफान शाब्दिक फटकार. उद्धवची बॅटिंग नेहमीप्रमाणे मुळमुळीत झाली. उद्धवची बॅटिंग नेहमीप्रमाणे मुळमुळीत झाली. टोमण्यांची तीच भाषा आता गुळगुळीत झाली. बाळासाहेबांचे खरे वारसदार भाईंनी हेरले तर चांगले, अमित शहानी भाषणात सांगितलं. बाळासाहेबांचे खरे वारसदार भाईंनी हेरले तर चांगले, राणे राज एकनाथच, बाकीच्यांना मुंबईतच टांगले. राणे मातोश्रीत डोकावले तर राजने वाभाडे काढले. उसन्या अवसानासह आलेल्यांना अक्षरशः फाडले. राऊतांबरोबरची लढाई, विनायक राऊत. राऊतांबरोबरची लढाई यावेळी तर आरपार आहे. कोकणी माणसाकडं राणेंसाठी खास दार आहे. राऊतांबरोबरची लढाई यावेळी तर आरपार आहे. कोकणी माणसाकडं राणेंसाठी खास दार आहे. तात्पर्य काय? चिलटांची फौज असताना चढाई करायची नसते. कोकणातला पराभव अटळ, बढाई मारायची नसते.
मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे आपल्याला आवडली असेलच. लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनःपूर्वक आभार.